श्रीराम. परमचैतन्य काणे महाराज बेळगाव यांची प्रवचनं गुरुदरबार सेवा मंडळाने प्रसिद्ध केली आहेत. त्या प्रवचनांचे लेखक श्रीयुत वसंतराव गोखले. दिनांक पाच सप्टेंबर एकोणीसशे सहासष्ट. क्षण आणि सत्समागम. एका प्रवचनकारांनी देवाची द्वारी उभा क्षणभरी या संतवचनावर चार शब्द सांगितले. त्यामध्ये प्रत्येक साधकाने प्रथम बारा वर्ष दासबोध वाचावा, मग बारा वर्ष एकनाथी भागवत आणि शेवटी बारा वर्ष ज्ञानेश्वरी वाचावी, म्हणजे परमार्थाची सुरुवात होईल असं सांगितलं. त्यानंतर श्री महाराजांनी सहज स्फूर्तीत क्षण आणि सत्समागम यावर दोन शब्द सांगितले, ते मुद्दाम इथे देत आहोत. क्षण आणि सत्समागम म्हणजे काय? अर्थ कितीतरी काढता येतात, परंतु संतांना त्या शब्दाचा अभिप्रेत अर्थ काय आहे याचा विचार महत्त्वाचा आहे. नाम हे सत आहे, त्याचंच अखंड अनुसंधान ठेवणं म्हणजे सत्समागम, असा हा सत्समागम आहे. अखंड नामस्मरण असाच याचा अर्थ आहे. क्षण म्हणजे निमंत्रण, दर्भ. एकनाथी भागवतात याचा अर्थ आहे. क्षण म्हणजे काही काळ. अनंत कालातला एक क्षण आपल्या वाट्याला आलाय. हल्लीचा काल हा फार विपरीत आहे. बारा बारा वर्ष ग्रंथ वाचायला लोकांना फुरसत नाही. एवढंच काय, पण श्रवण म्हणजे ऐकायला जाणंही कठीण. म्हणून घरीच एकचित्ताने नामस्मरण करणं हा एकच श्रेयस्कर मार्ग आहे. नामाची सतत आठवण ठेवणं हे प्रत्येकाचं कर्तव्य आहे. बोट दाखवणं म्हणजे मार्ग दाखवणं. नामस्मरण हा राजमार्ग आहे. नरदेह हे परमेश्वराचं निमंत्रण आहे. ब्राह्मण म्हणून निमंत्रण, ब्रह्माचं आचरण करणारा तो ब्राह्मण. निमंत्रण म्हणजे परमेश्वराचं रूप पाहणं, स्वरूप पाहणं. याच देहात ते शक्य आहे. उत्तरेकडे देवाचे भोग चालतात तेव्हा मंदिराचे दरवाजे बंद असतात. भोग संपले की दरवाजे उघडतात. त्याचप्रमाणे देह म्हणजे कर्मभोग आहे. तो जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत दरवाजा बंद आहे. तो संपला की देवतेचं दर्शन होणार. म्हणून त्याच्या दारातच तुम्ही क्षणभर उभे राहा. तो क्षण आला की परमेश्वर दिसणारच. आणि हे फक्त नामानुसंधान असेल तरच होणार. आता दर्भ याचा अर्थ बघा. दर्भ म्हणजे दर अधिक भ. दर म्हणजे मृत्यू आणि भ म्हणजे मृत्यूची भीती. मृत्यूची भीती ही प्रत्येकाला असते, म्हणून तो क्षण येईपर्यंत तू नामस्मरण कर असं सुचवलंय.
जन्मल्यापासून मरेपर्यंतचा काळ हा क्षणच आहे. या एका क्षणातच सर्व काही घडून येतं, म्हणूनच आयुष्याला क्षणभंगूर असं म्हटलंय. या क्षणातच बालपण, पौगंडावस्था, तारुण्य, गद्धे पंचवीशी हे सर्व जायचं. पन्नास वर्ष झोपेत जायची आणि मग त्यात बारा वर्ष दासबोध, बारा वर्ष ज्ञानेश्वरी, बारा वर्ष नाथ भागवत वाचायला आयुष्य आहेच कुठे? म्हणूनच आलेल्या या क्षणाचा फायदा घेऊन नामच घ्या. क्षण या शब्दातला क्ष म्हणजे क्षत्रिय असा अर्थही घेण्यासारखा आहे. रात्रंदिन आम्हा युद्धाचा प्रसंग असं संत सांगतात. म्हणून वासनांवर विजय मिळवण्यासाठी ही क्षत्रिय वृत्ती हवी. सगळी अक्षरं कशी तयार होतात? सोळा स्वर आणि व्यंजन त्यात मिळवून अक्षरं तयार झाली. व्यंजनरूपी मायेत तो स्वर आला की मग मातृका पूर्ण अक्षर ब्रह्म तयार झालं. आपण ज्यावेळी बाराखडी शिकलो त्यावेळेस सर्व अक्षरांपासून क्ष आणि ज्ञ ही अक्षरं वेगळी काढली आहेत. ज्ञ म्हणजे ज्ञान आणि तेही सत्स्वरूपाचं ज्ञान. ते ज्यावेळी प्राप्त होईल त्यावेळी तो क्षण येईल. क्ष म्हणजे क्षात्र तेज. या तेजाने वासनांवर विजय मिळवला की ज्ञान प्राप्त होतं. आता दुसरा अर्थ पहा. क्ष म्हणजे क्षत अर्थात व्याधी, संसार. क्षतातून मोकळा झाला की क्षत बाजूला पडतं आणि ज्ञान होतं. क्षण या शब्दाचा अर्थ दर्भ घेऊन आपण दिलेलं आमंत्रण असा होतो. ते कुणाला द्यायचं तर भगवंताला, कारण साधकाला त्याचीच वाट पाहायची असते, दुसऱ्या कुणाची वाट पाहायची? आम्ही मथुरेला गेलो होतो तेव्हा सकाळी क्षणभर बाहेर उभे होतो, कारण देवाचे भोग चालले होते. त्या क्षणातच पांडुरंग कुलकर्णी येऊन भेटले. त्यांचं दर्शन झालं आणि क्षणातच ते निघून गेले आणि अदृश्य झाले. त्याच क्षणी भगवंताचं दारही खुलं झालं आणि त्याच क्षणात भगवंत पंढरीला येण्याचं आमंत्रण देऊन गेले. असंच सगळं काही एका क्षणात घडतं. संतांनी उगीच नाही संसाराला क्षणभंगूर म्हटलं. शब्दांचे अर्थ तुम्ही कराल तेवढे होतील, त्यात पांडित्य नको, तो क्षण साधायचा. मृत्यूचे पूर्वीचा क्षण त्या रूपात असण्याचा साधायचा, ते महत्वाचं आहे. पांडित्य उपयोगी पडत नाही, क्षण साधून घेणं महत्वाचं. सर्व काही क्षणातच साठवलं आहे, तेच पाहायचं. जास्त काल आपल्या वाट्याला येतच नाही, क्षणच पुरेसा होतो. वास्तविक पाहिलं तर दासबोध हा शेवटचा ग्रंथ, तो आधी वाचायचा आणि मग ज्ञानेश्वरी वाचायची, म्हणजे उलटं नाही का होत? ज्ञानेश्वरीचा काळ आता राहिला नाही, तो काळ बदललाय. तीनशे चारशे वर्षांनी नाथांनी पाहिलं तर लोकगीता विसरले. इतरांना कळे ना की नाथांनी भगवंताला आमंत्रण कसं दिलं.
संत हे कालाला अनुसरून मार्गदर्शन करत असतात. त्याप्रमाणे यानंतरच्या काळात सद्गुरू पादसेवन हीच थोर भक्ती आहे हे नाथांनी जाणलं आणि आचरण करून दाखवलं. गुरूंची इच्छा ओळखून त्याप्रमाणे वागणं हीच खरी गुरुसेवा. निसंकोचपणे गुरूंची सेवा करायला पाहिजे. परमार्थदृष्ट्या जीव हा स्त्रीरूप असून आत्मा हा त्या जीवरूप स्त्रीचा पती आहे. म्हणून पुरुषातल्या जीवाला हा स्त्रीभाव आला म्हणजे मगच आत्म्याची सेवा घडते. पादसेवनाशिवाय महत्त्वाचं काही नाही. गुरूंचं मन मुख्य कळलं पाहिजे. मन एकरूप झालं की मग सहज कळतं, समजतं, जागृती येते. जीव हा संसारधुराने कोंदला जातो आणि मग डोळे चुरचुरतात. विवेकाने आणि विचाराने राहिलं तर जीव कोंदला जात नाही. विचारचिंतन चालू असलं की मग तो जागाच असतो. सर्व जग कल्पनेत रंगलेलं आहे म्हणून लोक सिनेमे पाहतात. परमार्थात तेच करायचं, सिनेमाच पाहायचा. याचा दिग्दर्शक कोण आहे? सूर्य हा दिग्दर्शक आहे. पटकथा रचणाराही केवढा आहे. ही कथा यमाला जवळ येऊ देत नाही. इथे मात्र सिनेमाच्या ठिकाणी यमाला प्रेत वाहून शीण येतो. तोच सीन, तोच सिनेमा. संतांकडे जायला यम घाबरतो, कारण त्याच्या डोक्यावर पाय देऊन संत पुढे जात असतो. यमाकडून हार तुरे घेण्यासच फक्त जावं लागतं. कल्पनेचे खेळ हे असे विलक्षण आहेत. आनंद हाही कल्पनेतलाच. त्याच सुखात जीव रमतो, पण ते सुख टिकत नाही. खरं सुख कळलं तर इतर गोष्टीत मन रमणारच नाही. आम्ही बोलत असतानाही अनुसंधान सुटू नये हेच पाहत असतो. आमचा हा अभ्यास सतत चालू आहे. त्या दृष्टीने आमची विद्यार्थी दशाच चालू आहे. तेव्हा आपल्याला मिळालेल्या या क्षणात, आयुष्यात असाच नामाचा अखंड अभ्यास केला पाहिजे, म्हणजे तो अखेरचा क्षण साधता येईल. जानकी जीवन स्मरण जय जय राम.